जय मार्कंडेया, जय जय मार्कंडेया. शतक महोत्सवम मनपूर्वकंगा शुभकांक्षलू. आपल्या सोलापूर पुण्यनगरीमध्ये दर बुधवारी आणि रविवारी सकाळी ठीक 9 वाजता महर्षी मार्कंडेय महामुनी भगवानांची महामंगल आरती अनेक वर्षापासून होत असते. तरी आपण सगळे समाज बांधव व इतर महामुनी मार्कंडेय भगवान भक्त त्या ठिकाणी मोठ्या संख्येने आवर्जून महामंगल आरतीस उपस्थित राहावे. स्थळ महर्षी मार्कंडेय महामुनी भगवान मंदिर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. दर रविवारी आणि बुधवारी सकाळी ठीक 9 वाजता. आपले पद्मशाली ज्ञाती संस्था सोलापूर, पद्मशाली युवक संघटना सोलापूर व सकल हिंदू पद्मशाली समाज सोलापूर.
ओम जय जय मृत्युंजय सर्वजन पूजिता समतत्वदर्शय सप्तशती स्तोत्राय आणि सप्तशती स्तोत्राय सर्वशास्त्रमय सदा वंदिताय मार्कंडेय मृकण्डतनया मार्कंडेय भस्मवंशकुलदेवा. ओम जय जय मृत्युंजया.
श्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो दधातु कुबेराय वैश्रवणाय महाराज.